शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजेच शेतकऱ्यांना आता राज्यातील विविध जिल्ह्यात माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्यासाठी हा महत्त्वाचा GR हा 20 ऑक्टोबर रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. या GRमध्ये संपूर्ण माहिती आणि जे जिल्हे आहे, जिल्हे कोणते, तालुके कोणते, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण आता जिल्हे बघणार आहोत मित्रांनो. तुमचा जिल्हा याच्यामध्ये आहे का नक्की बघा. जे जिल्हे मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, जो बघू शकता विभाग कोणता आहे, छत्रपती संभाजीनगर या विभागामधील जे जिल्हे आहे बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड या सर्व जिल्ह्यांना एकूण किती जे आहे आता छत्रपती संभाजीनगर विभागामधून किती रक्कम मिळालेली तुम्ही इथे बघू शकता. जिल्ह्यावाईज इथं रक्कम सप्टेंबर 2025मध्ये इथं दाखवलेलं आहे. जूनमध्ये जे अतिवृष्टी झालेले आहे कालावधी तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. 2 ते 3 हेक्टर मर्यादित वाढीपेक्षा 1 हेक्टर जे आहे शासनाने इथं सांगितलेलं आहे. पूर्ण किती प्रस्तावना दिनांक, बाधित शेतकरी संख्या किती प्रत्येक जिल्ह्यामध्ये, बाधित हेक्टरसुद्धा किती आहे, निधी किती मंजूर झालेला आहे प्रत्येक जिल्ह्यासाठी, इथे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि शासन निर्णय काय दिलेला आहे मित्रांनो ते बघूयात आपण आता. बघू शकता मित्रांनो, शासन निर्णय काय आहे GRमधला. माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये राज्यात विविध ठिकाणी राज्यात जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानासाठी शासनांना शेतकऱ्यांना आता मदत देण्यासाठी संदर्भात हा क्रमांक 2 येथील शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 648 कोटी रुपये 15,41,000 रुपये हा इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजूर देण्यात आला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना हा निधीसुद्धा जमा झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही. का मिळाला नाही? कारण की त्यांची KYC अद्याप झालेली नाही. तुम्ही सेतू सुविधा केंद्रावर जाऊन तुमचं VK number check करून, तुमचे यादीमध्ये नाव चेक करून, तुम्हाला निधी किती आला आहे चेक करून आणि KYC करणे खूप अनिवार्य आहे. कारण की महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिवाळीपूर्वी पैसे मिळणार होते की आता हे पैसे जे आहे तुम्हाला आता शेतकरी मित्रांनो KYC केल्याशिवाय मिळणार नाही, कारण की शासनाने KYC अनिवार्य केलेले आहे. अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.